रामकृष्ण हरी. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान इच्छामणी सिद्धिविनायक महागणपती मंदिराचं भव्यदिव्य काम आपल्या या अगस्ती कॉर्नरला खानापूर परिसरामध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. akole तालुक्यामध्ये यापूर्वी कधी नसलेलं असं भव्यदिव्य मंदिर उच्च प्रतीचं मार्बल ग्रेनाइट वापरून त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्याच्यामध्ये एक सर्व सुविधायुक्त अशा प्रकारचं एक मल्टीपर्पज हॉल होणार आहे. काही भक्तनिवास त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं एक भव्यदिव्य अशा प्रकारचं मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची त्याच्यासमोर एक मेघडंबरी असं एक भव्य प्रकल्प या ठिकाणी आहे. परमपूज्य श्रद्धेय भास्करगिरीजी महाराजांच्या हस्ते याचं भूमिपूजन समारंभ होऊन काम अत्यंत अल्प दिवसात चांगल्या पद्धतीनं प्रगतीपथावर आहे. akole तालुक्यातल्या आणि राज्यातल्या देशातल्या सर्व भाविक भक्तांचा देणग्यांचा ओघ आहे. आपल्याही परिसरातील आपण सर्वजण आहोत, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि म्हणून सर्वांच्या प्रत्येक इच्छेची पूर्ती करणारा हा इच्छापूर्ती महागणपती मंदिर भगवान आहे. तर आपण सर्वांनी सरळ हातानं ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की भगवान गणपती बाप्पाने आम्हाला काहीतरी बुद्धी रिद्धी सिद्धी दिलेली आहे, तर आपण सगळ्यांनी त्याची कृतज्ञता म्हणून भगवान गणपती बाप्पांच्या चरणी आपला यथोचित निधी या ठिकाणी सुपूर्द करावा आणि याच एका चांगल्या समाज उपयोगी प्रकल्पाच्या करता आपलं योगदान असावं अशी मी विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आणि akole तालुक्यातील इच्छामणी भगवान गणपती बाप्पांच्या भक्त परिवाराच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. रामकृष्ण हरी. महामुनी अगस्ती महाराजांच्या पुण्यपावन पवित्र भूमीत अमृतवाहिनी प्रवरा मातेच्या तीरावर आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान भगवान इच्छामणी सिद्धिविनायक गणपती बाप्पा यांच्या या मंदिरामध्ये उद्याच्या अतिशय पवित्र पर्वकाळ आहे. उद्या मंगळवार आहे आणि विशेषत्वानं भगवान गणपती बाप्पांचा जयंती उत्सव उद्या आहे. असा हा अपूर्व योग आलाय आणि म्हणून इच्छामणी सिद्धिविनायक गणपती मंदिराच्या सर्व भक्तांनी या ठिकाणी गणपती बाप्पांच्या जन्मोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलाय. त्यानिमित्तानं सार्वजनिक गणेश अथर्व शीर्षाचं पठण होणार आहे, महाआरतीचा कार्यक्रम होणार आहे. गणपती बाप्पांच्या या मंदिराच्या नवनिर्मितीचं काम चाललेलं आहे आणि त्यासाठी ज्यांचं अपूर्व असं योगदान आहे ते अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त रामदेवाजी राठी यांच्या शुभ हस्ते महाआरतीचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आपण परिसरातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी अधिकाधिक संख्येनं या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे मी इच्छामणी गणेशोत्सव भाविक मंडळीच्या वतीनं आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आपल्या सगळ्यांना मनपूर्वक निमंत्रण करतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.